माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पितळ उघडं दिव्यांग प्रमाणपत्र वाटप घोटाळा, अकरा शिक्षकांसह एकोणीस जणांना नोटिसा. मुख्याध्यापकांचे मुख्याध्यापकांचे नव्याण्णव टक्के दिव्यांगत्व पडताळणीत चक्क तेरा टक्क्यांवर. छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील जोडले दाखले. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्व पडताळणीचा अहवाल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर झाले आहेत. या अहवालानुसार अकरा शिक्षकांसह सुमारे एकोणीस जणांचे दिव्यांगत्व चाळीस टक्क्यांपेक्षा कमी आढळून आले. छत्रपती संभाजीनगर येथून नव्याण्णव टक्के दिव्यांगत्वाचा दाखला मिळवणारा कर्मचारी पडताळणीत अवघ्या तेरा टक्क्यांवर पोहोचला. त्यामुळे चाळीस टक्क्यांपेक्षा कमी दिव्यांगत्व असतानाही सवलती लाटणाऱ्या बोगस दिव्यांगांना मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी नोटिसा बजावल्या आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत सुमारे पाचशे पंचेचाळीस दिव्यांग कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांची पहिला पहिल्या टप्प्यात तालुका स्तरावर लाक्षणिक पडताळणी केली. त्यात संशयास्पद कर्मचाऱ्यांची यादी निश्चित केली. तसेच जिल्हा परिषद प्रशासनाने एकूण एकशे ऐंशी दिव्यांग कर्मचाऱ्यांची यादी पडताळणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवली होती. सुमारे अठ्ठ्याहत्तर कर्मचाऱ्यांनी पडताळणीबाबत न्यायालयाकडून स्थगिती मिळवली. त्यात तब्बल एकोणीस कर्मचाऱ्यांचे दिव्यांगत्व चाळीस टक्क्यांपेक्षा कमी आढळले. प्रत्यक्षात या कर्मचाऱ्यांनी चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सवलतीचा लाभ घेतला आहे. अकरा शिक्षक, एक लेखा कर्मचारी, एक ग्रामपंचायत विभागाचा, दोन आरोग्य तर तीन परिचर कर्मचारी असल्याचे स्पष्ट झाले आहे. या कर्मचाऱ्यांसह गैरहजर छत्तीस जणांवर कारवाईची टांगती तलवार आहे. दरम्यान कर्मचाऱ्यांसह ज्या आस्त आस्थापनांनी किंवा आरोग्य यंत्रणांनी दिव्यांगत्वाचा छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील जोडले दाखले. केस एक, अनेक वर्षापासून फसवणूक. एकोणीसशे पंच्याण्णवपासून शासकीय सेवेत रुजू झाले. नेवासे तालुक्यात शिक्षण विभागाअंतर्गत एका शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे. कर्णबधिर प्रकारातील दिव्यांगत्व आहे. या कर्मचाऱ्याला छत्रपती संभाजीनगर येथून एक्क्याण्णव दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र दिले होते, परंतु पडताळणीत दिव्यांगत्वाची टक्केवारी खोटी आढळली. प्रत्यक्षात तेरा टक्केच दिव्यांगत्व समोर आले.
केस दोन. दिव्यांगत्वच नाही. प्राथमिक शिक्षक अस्थिव्यंग जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शासकीय सेवेत रुजू झाले होते. श्रीगोंदे तालुक्यात शिक्षण पदावर कार्यरत आहेत. त्यांनी दिव्यांगत्वाच बेचाळीस टक्के असल्याबाबत जिल्हा रुग्णालय जालना येथील दाखला आहे. परंतु पडताळणीत शून्य टक्के दिव्यांगत्व आढळून आले. त्यानुसार सावळा गोंधळ समोर आला आहे. एक्सपर्ट तर नव्याण्णव टक्के वाला बोलूही शकत नाही. जर जन्मताच एक्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के कर्णबधीर असेल तर त्याचे स्पीच डेव्हलप होत नाही. पण अपघाती कर्णबधीर असेल तर तो बोलू शकतो पण ऐकू शकत नाही. अशा केसमध्ये श्रवणयंत्राचा वापर करून ऐकता येऊ शकते व असा व्यक्ती शिकवू शकतो. दिव्यांग तपासणीवेळी एखाद्याने खोटे सांगितले तरी विशेष तपासणीत ते वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात येते. लेफ्टनंट कर्नल निवृत्त डॉक्टर सर्जेराव नागरे, कान नाक घसा तज्ज्ञ. खुलासे आल्यानंतर कडक कारवाई. जिल्हा भरातील दिव्यांग कर्मचाऱ्यांनी तालुका स्तरावर लाक्षणिक पडताळणी करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही सुमारे एकशे ऐंशी जणांची पुन्हा जिल्हा रुग्णालयामार्फत पडताळणी केली. त्याचे अहवाल आले असून एकोणीस जणांचे दिव्यांगत्व एकोणीस टक्क्यापेक्षा कमी आहे. या व्यतिरिक्त काही जण गैरहजर होते. त्यात स्थगिती आदेश वगळता उर्वरित कर्मचाऱ्यांना नोटिसा दिल्या. खुलासे आल्यानंतर सीईओच्या आदेशानुसार कडक कारवाई केली जाईल. राहुल शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. खऱ्या दिव्यांगावर अन्याय. लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना शासन सेवेत प्रवेशासाठी दिव्यांग व्यक्तीस एकूण चार टक्के आरक्षण, दुप्पट दराने वाहन भत्ता, कर्मचाऱ्यांना सोयीच्या ठिकाणी नियुक्ती, दिव्यांगत्वाशी संबंधित उपचारासाठी पंधरा दिवसाची विशेष नैमित्तिक रजा, बदल्यांमध्ये सवलत यादी विविध प्रकारातील सवलती मिळतात. लाभांसाठी पात्राऐवजी काही अपात्र दिव्यांग व्यक्तींनीही लाभ लाटल्याचे समोर आले, अशी माहिती जिल्हा परिषद प्रशासनाने दिली. धन्यवाद.